हा, हे घे, रेकॉर्डिंग कर. आमच्या चेहऱ्याकडं, झाडाकडं असं दाखवायचं.
उभा हो ना, उभा हो.
सांगा, 18 फुटी आहे का काय आहे?
आवाज आला पाहिजे.
माया नाही आला पाहिजे ना?
ते आला तरी चालते, सगळ्याचा आला पाहिजे. आपलं काही असं हे नाही आहे, समजलं पाहिजे लोकांना कसं संत्र्याची लागवड करायची, का करायचं.
हो का?
आता रामू भाऊ, हे जे नवीन झाड लावलं तुम्ही, हे किती वर्षाचं आहे?
हां, हे 3 वर्षाचा आहे.
3 वर्षाचं आहे.
हं.
मग 3 वर्षाआधी तुम्ही हे झाड लावलं तर याचं असं अंतर किती आहे?
हो, याचा आहे 18 फूट असा आहे आणि असा आहे 12 फूट.
हा, 12 फूट.
हं.
तर मग हे एकरी झाडं किती बसते?
एकरी झाडं बसन हे म्हणजे दोन सहाशे बसन हे एकरी 100 झाडे बसले.
हा, 100 झाडं बसते. पहिले 175 झाडं बसत होते, तर त्यावेळेस अंतर कमी राहत होतं ना, आता चांगलं राहत.
हो हो, कमी राहत होता.
मग हा जुना बगीचा तुम्ही का करणार आता?
ह्या जुना बगीचा आमचा आता म्हणजे खतम झाल्यासारखा आहे, म्हणून याच्यासाठी आम्ही नवीन लावला.
हा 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 अच्छा. अजून हे मधामधात मोसंबीचे पण झाडं दिसते.
हो, तर हे मोसंबी म्हणजे हे
हा, म्हणजे वेगळं हे आहे मोसंबीचं का त्याच्यातच आहे?
हा मोसंबी वेगळा आहे इकडे, मोसंबी वेगळा आहे आणि संत्रा वेगळा.
हा,
हा
मग याच्यात काही अशा फवारण्या वगैरे करता का तुम्ही मधात?
हो, फवारणी करतो.
हा इथून इकडं मोसंबी आहे.
फवारण्या करता का?
आता पण घ्या, हे मक्षिकारी आहे.
हा मोसंबी.
हा हा.
मक्षिकारी लावा लागते. आता कसं आहे मोसंबी मक्षिकारी म्हणजे या तुम्हाला इकडे सांगतो समजा.
मक्षिकारी म्हणजे? हा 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 हा.
हे आहे की नाही? हां,
बरं, आता जर समजा उदाहरणार्थ आता तुमचा हा किती एकराचा बगीचा आहे?
ह्या आता आमचा 7 एकर.
7 एकराचा बगीचा आहे पूर्ण.
हो, आता पण घ्या याच्यामध्ये पण घ्या, हे आंब्या याच्यावर ह्या आंब्या फुटला आहे.
हा हा
आंब्या हे घ्या, हे मक्षिकारी लावले ना का नाही याच्यामध्ये हे म्हणजे आंब्याचे संत्र,
हा हा. जवळ घ्या थोडा, दाखवा यांना.
आंब्याचे संत्र,
हा
आंब्याचे संत्र हे हे मच्छर आहे की नाही, आंब्याचे संत्र हे खराब होत नाही, याच्यासाठी हे लावलं आहे.
हा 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 हा. हे लावलाय, याला मक्षकारी म्हणते.
हां, मक्षिकारी म्हणजे
अच्छा, हे कीटक ना, कीटक हे.
हां, हे हे किडे
बरं, आता तुम्ही आता हे लावलं, आता याच्यावरती किती बार येते वर्षातून?
वर्षातून 2 बार.
2 बार. म्हणजे आणण्याची पद्धत, आणण्याची बार आणण्याची, जसं एक तर पावसाळ्यात येते मिरुगा लागला म्हणजे.
काढण्याची पद्धत म्हणजे कसं आहे, हां,
फवारणी वगैरे येते.
आणि
मिरूगमध्ये कसं आहे पण घ्या, आता आम्ही आता हे झाडं लहान झाडं तर फुटलेच होते म्हणा, पण ते लहान झाडं आम्ही घेत नाही आता, कारण मोठी असल्या कारणानं.
हा हा हा. अच्छा.
आणि हे लहान झाडाला आम्ही शेणखत आणि रासायनिक खत हे ते सर्व टाकून शिने हे हां, फवारणी आतापर्यंत याच्या 4 झाल्या आहे.
हम्म. हा हा. हे करतात रासायनिक खत, फवारणी वगैरे करत असाल? 4 फवारण्या म्हणजे कशाच्या, कोणत्या औषधाच्या?
आपलं हे कीटकनाशकच केलं आहे आणि अजून आता अजून करणार आहोत.
कीटकनाशक. हा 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 हा. आता याच्यात काही असं म्हणजे असा कुठला असा रोग आहे का जो लोकांना माहित नाही बा म्हणून?
म्हणजे
एखादा रोग म्हणजे असा येणारा?
नाही नाही, हे कसं आहे आता.
मग आता याला जसं आता पहिले तुम्ही ते सांगा, आपण संत्र्याचे दोनदा उत्पन्न घेतो, एक मिरग्या बार राहते, एक आंब्या बार राहते.
हां. हो. आणि एक आंब्यावर आहे. हो.
तर आंब्या बार घ्यायची पद्धत कशी आहे?
आंब्या बारामध्ये कसं आहे, आंब्या बार कसं आहे, आंब्या बार आपल्या इकडे पाणी कमी आहे म्हणून आपल्या इकडे आंब्या बार येत नाही.
हा हा. पण कमी आहे, बरोबर आहे. येत नाही.
मिरूक आपण घेऊ शकतो.
मग आंब्या म्हणजे तडण द्यावं लागते ना संत्र्याच्या झाडांना?
हो, तळण तर द्यास लागते.
आणि हा पट्टा पूर्ण संत्र्याचा आहे.
संत्र्याचा आहे.
पूर्ण. आणि संत्र्याचं असं पीक येते आपल्या इथचं भागातलं संत्र, जर इथचं जर संत्र कोणी काढलं म्हणजे नागपूर एरिया संत्र्यासाठी गाजलेला आहे, है ना?
हो. आता पण घ्या आमच्या तिथे. हो, एक नंबर. असं, हो हो.
म्हणजे हा संत्र्यामध्ये म्हणजे जगात कुठल्याच याच्यात भेटत नाही, आपल्या इथं वातावरणच तसं आहे, है ना?
हो ना तर.
आपण जर संत्रा जर म्हटलं, इथचा नागपूरचा म्हटलं तर एक नंबर संत्रा आहे, नाही?
हो. हो.
एक नंबर म्हणजे खायला आंबट गोड असा संत्रा आहे. अजून साल्ट त्याचं असं हे आहे,
हो, पतलं हे आहे.
याची परदेशात खूप डिमांड आहे रामू भाऊ. चला रामू भाऊ, आता तुम्ही नवीन लावलेली बाग दाखवा आम्हाला. आपले सहकारी आहेत कॅमेरामॅन म्हणजे जी. अच्छा, म्हणजे हे 18 फुटाचं ठेवायचं
8.
18 फूट.
हां.
म्हणजे आधी अंतर कमी राहत होतं ना, आता काहून वाढवलं बा तुम्ही अंतर?
हे कसं आहे म्हणतात आपण याच्यात पीक घेतो दुसरं कोणतं.
दुसरं पीक
हा, म्हणजे आंतरपीक घ्यासाठी.
आता पण आंतरपीक घ्यायसाठी.
आंतरपीक ह्यासाठी आहे ते.
हा.
आता कसं आहे याच्यात पण घ्या, ह्या याच्यामध्ये आपण सोयाबीन लावली आहे.
सोयाबीन.
हा, बरं, आता
आता
हे पीक.
एखाद्या वर्षी तुम्ही असं सांगा, तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न एखाद्या वर्षी झालं असेल बा म्हणून.
पाहून घ्या, मी तुम्हाला सांगू काय,
मंगेश थांब ना तू, आमचा आवाज आला पाहिजे ना.
हो हो.
हा.
तुम्हाला सांगू काय, याच्यात मागच्या वर्षी म्या 30 पोते सोयाबीन घेतली,
हा.
20 पोते चना घेतला 4 एकरमध्ये.
किती एकरात? 4 एकर मध्ये.
आणि आता यंदा झाडी घेतो, झाडं म्हणजे जास्त नाही घेत, असे पतले घेतो, कारण यंदा
हा, म्हणजे तिसऱ्याच वर्षी कसा का बार आला? किती वर्षात झाड आहे?
हे तिसरं वर्ष चालू आहे.
तिसऱ्या वर्षी मग आता
फोन घेण्या चला ना, तुम्हाला दाखवतो मी.
12ला आहे इथं, इकडे आहे सर.
आता नवीन आलेला बार दाखवा.
चला ना, ठेवून घ्या, इथे इथे दिसू शकते.
हा, चला. हा, हे दाखवा.
हां,
हे बघा.
हे आलेले आहे, है ना?
ठेवून घ्या, इथे इथे दिसू शकते का मिरग्या होया.
हा, तर हा मिरग्या बार आहे की आंब्या बार आहे? मिरग्या आहे ना? अच्छा अच्छा, चांगला म्हणजे झाडं खूप छान बनले, पण तुम्ही क्वालिटी मेंटेन केली तुम्ही, नाही?
हो, आणि
अच्छा, हे आंतरपिकाच्या दृष्टिकोनातून चांगला आहे.
चांगला आहे. आता कोण याच्यात आम्ही चना पेरी.
बरं, मी का म्हणून राहिलो आता हे लोक, आता हा कशा डाग आहे?
ह्या याचा आहे तो आपल्या उन्हाचा आहे.
उन्हाचा आहे का? म्हणजे टेम्परेचरचा त्याचं हे झालं, म्हणजे फळगळ वगैरे नाही आहे ना?
नाही नाही नाही.
हा, झाडं किती अशी हिरवकंच बनलेली आहे, अजून असं गोलदार झाड बनलं असं, है ना?
हम्म, हम्म.
म्हणजे अशी झाड असं ते झालं. आता का दाखवता तुम्ही म्हटलं?
ते पाहून घ्या ना, हे आंबे मिरुगही सुटला याचा.
हा, मिरूप बार दाखवा.
आता याच्यावर आम्ही कसं करणार आहोत, मिरी करून ठेवून राहिलो तर बा मिरगाले म्हणजे एक तर बगीचे जास्त लोकांचे आले नाही आहे.
बरं, मी काय म्हणून राहिलो, जसं आता हे 3 एकरात तुमचं जर उत्पन्न झालं या संत्र्याच्या पिकाचं, फक्त बाकी आंतरपिकाचं सोडा तुम्ही, आंतरपीक सोयाबीन 30 पोते झाली, चना 20 पोते झाला, तो नाही, संत्र्याचं सांगा.
हं. हां. हं. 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 संत्र्याचं कोण घ्या याच्यात काही होईल तरी आम्ही याच्यात लय रुपयाचं पीक घेऊ शकतो.
तरी अंदाज तुम्हाला 15-20 लाखाचा?
आम्ही पण घ्या, आम्ही ती मोठी झाडं आहे ना आमची, मोठे झाडच आहे ना, मोठ्या झाडामध्येच आम्ही 5 लाखाचं फक्त 70 झाडं आहे आमची.
हा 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 हा, 70 झाडाचं.
हां, 5 लाख रुपये मागच्या वर्षी झाले ते.
हा हा,
यंदा काही होईल तरी 8 ते 10 लाख रुपये आम्ही त्याचे घेतो.
त्याचे घेतात 70 झाडाचे,
70 झाडाचेच फक्त, 70 झाड.
हं.
बरोबर आहे. आणि याचे
याचे याचे तर मग ते.
नाही आल्यानंतर जसं समजा आता हा 3 एकरात तुमचा फ्रेश बगीचा आहे बिलकुल,
हो हो.
हं.
याच्यात म्हणजे काहीच तुमचे अडथळे नाही, हे नाही.
हो तर
जर याचं जर तुमच्या याच्यात जर उत्पन्न झालं, चांगलं जर उत्पन्न झालं जास्तीत जास्त, तर किती लाखापर्यंत जाऊ शकते?
हे तर लई दूर जाऊ शकते.
तरी अंदाज म्हणजे 25-30 लाख, 25-30 लाखाचं उत्पन्न होऊ शकते.
हो. हो.
म्हणजे आपल्या कास्तकारांना लावावं का नाही?
वा, कोण नाही लावा.
पहिले पाण्याचं नियोजन करावं, मग
हे असं
पहिले पाणी पाणी.
लावा. आणि
हे का
पण
याला फक्त
असं हे खट्ट काय जरा असं?
घ्या, आता येऊन घ्या. हे येऊन घ्या, असं खात टाकलं आम्ही.
हां, हे वालं.
हा,
हे वाटलं, हे दिसून
कोणचं खात आहे?
आणि हे ड्रीप वगैरे,
हे याच्यात पण घ्या, 10 26 26 आहे, 15 15 आहे आणि पोटॅश आहे आणि युरिया आहे.
10 26 26, 15 15, पोटॅश आहे, युरिया आहे, अजून असं शेणखत वगैरे.
हम्म. शेणखत आता आम्ही ह्याचं सोयाबीन सोंगली म्हणजे चालूच आहे.
आणि हे ड्रीप जे दाबली आहे हे चांगली आहे का?
हो, हे ड्रीपमध्ये होऊन घ्या. हे आहे का नाही?
हां हां, हे.
हा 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 हा,
हे दिसते ना तुम्हाला?
हां हां, हे ड्रीप आहे.
हे ड्रीपमध्ये
पण तो तर ते हे झाला ना, कॉक बंद झाला ना,
नाही चालू
नाही,
चालू आहे ना, चालू आहे ना.
आहे ती ती मोटर चालू केल्यावर.
पाणी सुटल्यानंतर ते सगळं ओलं होते नाही.
ठीक, छान आहे, व्यवस्थित. बाग पण एक पूर्ण मंगेश भाऊ पूर्ण असा कॅमेरा फिरून द्या बागेचा चांगला, असा आडवा उभा तिरपा वगैरे, असं जसं आता लाईन पहा, लाईन किती डिसिप्लिन मेंटेन केलेलं आहे.
हं, हं.
हे असं तिरपं कुठूनही पहा तर एक लाईन दिसेल तुम्हाला.
हां, एक लाईन दिसून राहिली आहे हे बघा.
हा, ही एक लाईन, इकडली एक लाईन.
पण घ्या, आता ह्या झाडावर मिरूग एवढा फुटला आहे, एवढा ठेवणार
हा
हं,
नाही आम्ही फक्त.
बरं, हा दाखवून द्या आता, आता शेवटचा याला दाखवून द्या.
पण आता
आता हाच पहा,
हो.
हं,
झाड पहा किती लहान आहे आणि फळं पहा किती आहे.
झाड बा किती लहान, एवढं मोठं फळ.
तरी अंदाजे किती असेल रामू भाऊ याचे फळं?
याच्यावर काही असेल तरी 200 200 फळ आहे.
200 फळं आहे. तर एका फळाची प्राइस किती राहते मार्केटला?
आता आम्ही एवढे मार्केटमध्ये काही म्हणून तरी 10 रुपयाच्या वरच राहील
10 रुपयाच्या वर, म्हणजे 2000चं एवढंसं झाड आहे,
झाड आहे.
हं.
आहे की नाही?
म्हणून आम्ही एवढं हे कसं आहे, झाड टिकवायचं आहे आपल्याला,
बरोबर आहे.
पिकवाचं आहे.
म्हणून एवढं ठेवणार नाही आम्ही याले.
2000 रुपयाचं एक झाड म्हणजे पहिल्या याच्यात, पहिल्या बारामध्ये अजून
हं.
पहिल्या बारामध्ये वेगळीच आहे.
होणारे बार अजून किती काय. आता हे 3 एकरामध्ये तुमचे किती झाड आहे?
3 एकरामध्ये आहे 1000 झाड आहे.
मी काय म्हणतो सर, हे भुईमुग फल्ली बी घेत असता का?
1000 झाडं कसे?
हं?
325, 425 झाडं.
नाही नाही, ते धरून हे ते खालचं आणि हे धरून.
हे पण पूर्ण 7 एकराचं धरून म्हणून राहिले का तुम्ही?
हो, 7 एकराचं.
म्हणजे 3 एकराचं सांगा ना तुम्ही.
नाही, 3 एकरामध्ये असं हो 300 झाड, 300.
300-400 झाडं म्हणजे अंदाजे 18 18 बाय 18 मध्ये किती झाडं बसते बा?
असं 18 बाय 18मध्ये हो 200-250 झाडं बसन.
बरं, हे रोपं कुठून आणले तुम्ही?
आम्ही आणले नागपूरवरून.
नागपूरवरून. कुठे काही, कुठे नर्सरीचा ॲड्रेस वगैरे? नवीन शेतकऱ्याला लावासाठी बाग जर लावायची असते.
नर्सरीचा नाही नाही नाही, ॲड्रेस त्याचा देऊ आम्ही तुम्हाला, पण आता आपण ते सांगू नाही शकत.
हा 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 ठीक आहे. ज्यांना ॲड्रेस पाहिजे असेल त्यांनी रामूभाऊसोबत कॉन्टॅक्ट करावा.
आणि सर, हे फल्ली बी घेत असता का?
हो,
हे
आहे ना, आम्ही हे
हा, मुंगफली दाखव.
पहा बरं ते. नाही. हां.
हे तुमचं जे आंतरपिकातच वसूल झाले हो पैसे.
हे कसं आहे
पाहिजे.
हो.
वा, हे आंतरपीक पहा, ह्या कास्तकारांनी हे काय म्हणते भुईमुंगाच्या शेंगा आंतरपीक म्हणून घेतले.
हां.
त्याच्यानंतर सोयाबीन यांचं ह्या 3 एकरात 40 पोत्यापर्यंत ॲव्हरेज निघेल म्हणते, 40 पोते होईल म्हणते. त्याच्यानंतर यांचा चना राहील. म्हणजे 18 बाय 18 संत्र्याची बाग ठेवणार तेवढा फायदा आहे. ठीक आहे, बंद करा.
ठीक आहे.